नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर BMCमध्ये तुम्ही जर लिपिक पदासाठी अप्लाय केलं असेल तर आपण आपल्या चॅनलवर त्या पदाच्या लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी करून घेत आहोत. विभागानुसार आपण GKचे टाकले, मराठी ग्रामरचे टाकले, आत्ता गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण अतिशय सोपे आणि शॉर्ट ट्रिकने सोडवणार आहोत, जे की परीक्षेला हमखास अशा टाईपचे प्रश्न येतात. त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली BMCची बॅच जॉईन केली नसेल, बॅच जॉईन करून घ्या. वेळापत्रकानुसार तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका मिळणार आहेत, जे की करंट अफेअर सगळी तयारी जवळपास 70 ते 80% त्या ठिकाणी होणार आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर पहिला प्रश्न काय आहे, खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या मोजा. ऑलमोस्ट 70 to 80 chance त्रिकोण चौकोन यावर येतं. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचा प्रश्न आला तर काय करायचं. आणि हा जो भाग आहे तो I think 5वा भाग आहे, त्यामुळे सगळे भाग तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. तर असं आलं तर काय करायचं, नॉर्मली हे छोटे छोटे जे त्रिकोण आहेत ते तुम्ही पहिलं अगोदर कॅल्क्युलेट करून घ्या, पाहून घ्या. हा एक मोठा त्रिकोण, हा इथून एवढा एक होतो तर, आणि हा दुसरा, याच्यामध्ये नंबरिंग द्या, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, परत इकडे दोन होतात, हा पहिला, हा दुसरा. काय करायचं, या मोठ्या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत यांची तिघांची बेरीज करायचं, म्हणजे 1 + 2 केला 3, 3 + 3 म्हणजे 6. या मोठ्या त्रिकोणामध्ये किती आहेत त्रिकोण, 6 आहेत. त्यानंतर परत इकडे पहा 1 2 म्हणजे हे बाहेरचा, याच्यामध्ये एकूण 2 आणि हा इथला 1 म्हणजे इथे 3 त्रिकोण आहेत. तर 6 + 3 9, हे हा उत्तर नाही आहे, कारण का हा इथे एक असा एक त्रिकोण बनतो, म्हणून हा इथे एक असा, म्हणजे इथे एक नंबर द्या, इथे दुसरा नंबर द्या. परत या दोघांची बेरीज करा, इथे 3 होते, म्हणजेच हे 3 हे दोघांची 9, 12 झाली. परंतु हा इकडला आणि इकडला त्रिकोण ऑलरेडी आपण या मोठ्या त्रिकोणामध्ये कॅल्क्युलेट केलेला आहे, म्हणून या 12मधून तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी 1 मायनस करायचं, सॉरी 2 मायनस करायचं आहे. तर आपलं जे उत्तर येतं ते लक्षात असू द्या, या ठिकाणी जे आपलं योग्य उत्तर येतं ते 9 येतं, तर सॉरी 10 येतं. तर अशा टाईपनं तुम्हाला सोडवायचं आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य तुम्ही कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. पहा पुढचा प्रश्न या ठिकाणी काय म्हटलं, OCQ आहे या ठिकाणी, तर OCQ परत PDR परत QES. सर्वप्रथम काय करायचं, या दोघांचा या ठिकाणी तुम्हाला संबंध शोधायचा आहे. संबंध शोधल्यानंतर तुम्हाला कळाल्यानंतर हा आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी मिळून जातं. तर OC ओच्या नंतर या ठिकाणी P येतं, सीच्या नंतर D येतं, त्यानंतर तसंच त्यांनी डीच्या नंतर E घेतलं, त्यानंतर क्यूच्या नंतर P, परत सॉरी या ठिकाणी जवळपास हा जो आहे तो OCQ नाही येणार या ठिकाणी, तर हो सॉरी क्यूच येणार. तर क्यूच्या नंतर आर, परत आरच्या नंतर एस, म्हणजेच एसच्या नंतर परत इथं टी येणार. हा शेवटचा टी झाला. परत ईच्या नंतर हा एफ येईल, परत क्यूच्या नंतर परत आर, म्हणजे RFT हे जे आहे ते आपलं आन्सर असेल. लक्षात असू द्या. आणि काही डाऊट असतील किंवा समजलं नसेल तर अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला परत एकदा पुढच्या सिरीजमध्ये जेव्हा आपण सेकंड भाग येईल तेव्हा आपण कव्हर करूया. कमी प्रश्न सोडवलेत, व्हिडिओ आवडला असेल जेवढं तुम्ही जास्त प्रतिसाद द्याल तेवढं मी तुमची तयारी अगदी मोफतपणे छान पद्धतीने करून घेईन. पहा या ठिकाणी काय केलं, प्रिझनला 91 दिलं, ॲपलला 50 दिलं, तर क्रॉसला आपल्याला प्रश्नचिन्ह किंवा काय येईल असं शोधायचं आहे. तर नॉर्मली काय करायचं, PRISONचा संबंध 91शी काय आहे. सर्वप्रथम यांचं अनानुक्रमे म्हणजेच जो ABCD अंक याच्यामध्ये अक्षरमालिकेमध्ये क्रमांक आहे या क्रमांकाची बेरीज करा कोणत्याही पद्धतीनं. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्हाला आकडेवारी येते तेव्हा तुम्ही सर्वात अगोदर बेरीज करा यांच्या अनुक्रमांकाची. पीचं जर विचार केला, पीचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन किंवा अनुक्रमांक काढला ABCDमध्ये पीचा 16वा येतो. परत आरचा जर काढला तर आरचा किती आहे, 18 आहे, कारण का PQR. परत आयचा जर विचार केला तर 9 या ठिकाणी क्रमांक आहे. त्यानंतर एसचा विचार केला तर सर्वांना माहीत असेल 19 येतं. परत ओचा विचार जर केला तर तुम्हाला 15 येतं आणि त्यानंतर शेवटचा जो एन आहे, एन याचा 14वा येतं. तर यांची बेरीज करून घ्यायची आहे. 16 16 32 प्लस 34 झाले. 34मध्ये परत हे 9 ॲड जर केलात तर तुम्हाला 43 मिळतं. 43मध्ये हे 29 ॲड करा, परत 19 ॲड करा, म्हणजे या सगळ्यांची बेरीज 91 येते. तशाच टाईपनं एचं 1 आहे म्हणजे पहिलं स्थान, परत पीचं स्थान आपण ऑलरेडी पाहिलं 16 16 म्हणजे 16 16 32 33 झाले. परत एलचा जर विचार केला तर I think एलचा आपण 12वा क्रमांक येतो म्हणजेच 35 झाले. आणि ईचा जर विचार केला तर ईचा सॉरी 45 होतील. त्यानंतर ईचा जर विचार केला तर किती येईल, 5, म्हणजेच 45मध्ये 5 ॲड केलं 50 येतं, म्हणजे त्याच टाईपचं आहे. त्यामुळे सीची काय आहे किंमत, 3 आहे. परत आरची किंमत आपण जर पाहिलं PQR म्हणजेच 16वा आहे. त्यानंतर ओचा विचार केला तर 15वा आहे. त्यानंतर यससाठी काय वापरलं किंवा क्रमांक किती आहे तर 19 आहे. तर 19 19 38 हे लक्षात ठेवा. त्यानंतर परत या ठिकाणी 15 आणि 16 हे 31 होतील आणि परत 3, म्हणजेच काय करायचं, हे 3 4 हे 12ला 2 हातच्याला 1 3 3 6 आणि 1 7, म्हणजे 72 जे ॲन्सर आहे ते आपलं योग्य उत्तर असेल. तर लक्षात असू द्या मित्रांनो, व्यवस्थित सोडवा, काळजी करू नका. जेवढं तुम्ही करेक्ट सोडवसाल तेवढं तुम्हाला व्यवस्थित जमत जाईल. तर याच्या ठिकाणी I think sorry हे आर जे आहे ते 18व्या क्रमांकाला आहे, ते मी 16 घेतलं, त्यामुळे हे 72 प्लस 2 करा, 74 याचं उत्तर योग्य असेल. तर अशा टाईपने तुम्हाला सोडवायचे आहेत आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचे गुण छान येतील. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या कोणती? सोपं आहे, नॉर्मल आहे, पाहून घ्या. हे 1 शेवटी नेलं, 3ला 3 आतमध्ये ठेवलं, 6 इथे घेतलं. तशाच पद्धतीनं 2 शेवटी जाईल, 4ला 4 राहील, परत इथं 9 इथं येईल, म्हणजे 942 अशा टाईपनं सोडवा. काय करायचं, असे आकडे आलं तर सर्वप्रथम यांच्या अंकांची अदलाबदल करू, तो अंक येतो का हे पहिल्यांदा पहा, दुसऱ्यांदा बेरीज पहा, तिसऱ्यांदा वर्ग घनमूळ हे येतात का पहा. कारण का हे जर तुम्हाला मुखपाठ किंवा तोंडपाठ असले, समजा जवळपास 30पर्यंत जरी पाठ केला तरी तुम्हाला छान फायदेशीर होईल. त्यामुळे करून घ्या, जास्त अशाच प्रश्नांवर फोकस करा, हेच तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक प्रश्न सोडतो, पाचवा प्रश्न या ठिकाणी मी तुमच्यासाठी सोडतो, व्यवस्थित पाहून घ्या किंवा सोडवा, सोडून कमेंट करा. शेवटचा प्रश्न आहे, कमीच घेतलेले आहेत, परत जेव्हा लाईव्ह सेशन येईल तेवढं मी जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी कव्हर करेन. पहा, 2015ला प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला, लक्षात असू द्या. हा कधी आहे? शुक्रवारी, शुक्रवारी आला. तर 2018ला विचारलं 23 मार्चला कोणता वार असेल, म्हणजे आपल्याला काय करायचं, पुढचा वार या ठिकाणी आपणास शोधायचा आहे. तर नॉर्मली विचार केलं तर एका वर्षामध्ये 365 दिवस असतात, आपल्याला किती, 1 15 ते 18, म्हणजेच 3 वर्षाचा कालावधी आपल्याला विचारलेला आहे. त्यामुळे या तिघाला गुणाकार करा आणि याच्यामध्ये एक लीप वर्षसुद्धा येतं, कोणतं, 2016, त्याच्यामध्ये किती 366 दिवस असतात. त्यामुळे काय करायचं, हे 15 परत हातच्याला 1 18 19 परत हातच्याला 1 9 10, परत याच्यामध्ये 1 ॲड करा, म्हणजेच 10 96 म्हणजे 1096 हे 3 वर्षाचे झाले 26 जानेवारीपर्यंत, 26 जानेवारी 2018पर्यंत. त्यानंतर 23 मार्चपर्यंत किती दिवस येतात तर लक्षात असू द्या, 26पासून 31चा जानेवारी महिना असतो, त्यामुळे 27, 28, 29, 30, 31 म्हणजे जानेवारी महिन्याचे 5 दिवस, परत फेब्रुवारीचे 28 दिवस आणि 23 मार्चलाच विचारलं म्हणून हे 23 दिवस. तर यांच्या सगळ्यांची जर बेरीज केला, हे 3 8 16 6 हातच्याला 1 म्हणजे 56. परत याच्यामध्ये 56 ॲड करा तर तुम्हाला उत्तर काय मिळून जाईल, हे 12ला 2, परत इकडं हातच्याला 1, हे 10, हे 5, हे परत म्हणजेच 1152 या ठिकाणी आपल्याला एकूण दिवस त्याच्या आतमध्ये आहेत. तर आठवड्याचे दिवस असतात 7, 7ने डिवायडेशन करायचं तर तुम्हाला या ठिकाणी उत्तर काय येईल, 7 एके 7, परत 4 उरला, परत हे 5 खाली आले, 6 7 42, परत 3 उरला, 32 झाले, 7 चोक 28 म्हणजेच 4. हे जे बाकी आलंय 4, हे काय करायचं, आपल्याला पुढचा वार जेव्हा विचारला जातं तेव्हा हे शुक्रवार जे आहे ज्या दिवशी त्याच्या पुढे आपल्याला 4 वार न्यायचे आहेत किंवा पुढे गिनती करायची, म्हणजेच शुक्रवार, शनिवार हा पहिला, रविवार दुसरा, सोमवार तिसरा आणि मंगळवार चौथा, म्हणजेच त्या दिवशी हे मंगळवार असतो किंवा असेल. जर याच ठिकाणी तुम्हाला जर मागचा वार विचारला असेल तर काय करायचं, हे 4 समजा शुक्रवारपासून मायनस मागे 4 जायचं आहे. म्हणजे पहा या ठिकाणी 23 मार्चला जर मंगळवार आहे असं त्यांनी विचारलं तर 2015ला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कोणता वार असेल असा जर प्रश्न आला तर सेम असेच म्हणजे जेवढे दिवस आतमध्ये येतात तेवढे कॅल्क्युलेट करा, परत त्याला 7ने डिवायडेशन करा आणि आलेल्या बाकीला परत मागे जेवढी बाकी येते तेवढं तुम्ही मागं जा. तर अशा टाईपने तुम्हाला सोडवायचं आहे. आणि काही डाऊट असतील अवश्य मित्रांनो कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कारण का एक एक लाईक तुमचं कळून जातं की आपले विद्यार्थी किती आहेत, आपणाला अजून जास्त तयारी करावी लागेल का. तर सविस्तर आवडला असेल नक्की शेअर करा. असेच प्रश्न हवेत का ते सुद्धा कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी प्रश्नपत्रिका जॉईन केल्या नसतील जॉईन करून घ्या, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. नंबर खाली आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम बॅनसुद्धा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते सुद्धा जॉईन करून घ्या.